नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी सोलार पंप सेटसाठी भरपूर अशा आपल्या शेतकरी बांधवांनी फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांना वेंडर सिलेक्शनचे या ठिकाणी ऑप्शन सुद्धा आलेलं आहे मित्रांनो. परंतु या ठिकाणी जे काही आपले शेतकरी आहेत ते कोणतं वेंडर निवडावं यासाठी परेशान आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तुम्हाला नेमकं कोणत्या प्रकारचं सोलर या ठिकाणी निवडायचं आहे आणि कोणत्या सोलरची तुम्हाला या ठिकाणी सर्व्हिस चांगल्या प्रकारची मिळू शकते. मित्रांनो, या ठिकाणी यूट्यूबवरती बरेच या ठिकाणी व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. यामध्ये काही प्रॉपर शेतकरी असतील किंवा काही लोक असतील, या कंपनीचे लोकसुद्धा यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. त्यांचे व्हिडिओमध्ये या ठिकाणी त्यांनी रिकमेंड केलेलं आहे की या ह्या कंपनी आहे आमची आहे आणि अतिशय उत्तम पद्धतीने या ठिकाणी या कंपनीचं सोलारची मोटर आहे ते पाणी मारते किंवा अशा अशा प्रकारची सर्व्हिस आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमची फसगत करून घ्यायची नाही आहे. या ठिकाणी यूट्यूबवरती बघू शकता की वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट आणि कंपन्या आहेत त्या या ठिकाणी यूट्यूबवरती येऊन बसलेल्या आहेत, कारण शेतकऱ्यांच्या इमोशन्सचा फायदा ते घेण्यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. ते फक्त या ठिकाणी सांगू शकतात की या ठिकाणी विशिष्ट एखादी कंपनी आहे, ते कंपनी शेतकऱ्यांना सांगू शकते की आम्ही तुम्हाला एक हजार रुपये किंवा दोन हजार रुपये असं या ठिकाणी देऊ, फक्त एक पाच मिनिटाचा व्हिडिओ किंवा दहा मिनिटाचा व्हिडिओ बनवून तुम्ही या ठिकाणी टाकू शकता किंवा ते वेगवेगळ्या प्रकारच्या यूट्यूबर्सला या ठिकाणी पैसे देऊन त्यांचे कंपनीची या ठिकाणी जाहिरात करू शकतात. आणि या जाहिरातीच्या भूलथाप भूलथापांना बळी बळी न पडता या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे की स्वतःचा तुम्ही महाराष्ट्रामधल्या कोणत्याही एरियामध्ये असाल त्या ठिकाणी सध्या कोणता ट्रेंडिंग चालू आहे, कोणत्या या ठिकाणी सोलारचं इन्स्टॉलेशन तुमच्या आजूबाजूला गावामध्ये झालेलं आहे किंवा त्या कंपनीचं मूळ या ठिकाणी ऑफिस कुठं आहे, त्याचं प्रोडक्शन कुठं होतं, या ठिकाणी त्याच्या सर्व्हिस पाठीमागच्या कशा आहेत या तुम्हाला बघायच्या आहेत. पूर्वी या ठिकाणी बघू शकता की सोलारमध्ये टाटा असेल किंवा जैन असेल किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही नामांकित कंपन्या आहेत या नामांकित कंपन्या आता सध्या या वेंडर ऑप्शनमध्ये आलेल्या नाही आहेत. मित्रांनो, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्या आहेत. कंपन्या आणि सरकार यांचं जे काही गठबंधन असतं यामध्ये कंपन्यासुद्धा या ठिकाणी सरकारला ज्याप्रमाणे सरकार नव्वद टक्के सबसिडी भरतं त्याचप्रमाणे कंपन्यासुद्धा सरकारला काही प्रमाणामध्ये या ठिकाणी बेनिफिट या ठिकाणी त्यांना देत असतात. वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्सेस भरून त्यांना या ठिकाणी मदत करतात. त्यांचं एक वेगळ्या प्रकारचं कोरिलेशन असतं. फक्त या ठिकाणी आपला जो काही पश्चाताप आहे या ठिकाणी आपण दहा टक्के रक्कम भरून या ठिकाणी मोकळे होतं, परंतु या ठिकाणी नव्वद टक्के सबसिडी तर या ठिकाणी जाणारच आहे. मग आपण काय करायचं आहे, एक व्यवस्थित कंपनी निवडायची आहे. तर कोणती कंपनी ही निवडायची तुम्हाला या ठिकाणी फक्त आपण एक ठोकताळे या व्हिडिओमधून सांगू शकतो की तुम्ही या या बेसवरती तुम्ही विशिष्ट प्रकारची कंपनी, चांगल्या प्रकारची कंपनी तुम्हाला निवडून घ्यायची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही कोणत्याही एरियामध्ये असाल, मित्रांनो तुम्हाला जर वेंडरचं वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आला असेल तर या ठिकाणी तुम्हाला भरपूर असे मेसेज येतील, व्हॉट्सअपला या ठिकाणी मेसेज येतील, टेक्स्ट मेसेज येतील की आमची कंपनी निवडा, आम्ही तुम्हाला आठ दिवसामध्ये इन्स्टॉलेशन करून देऊ, महिन्यामध्ये इन्स्टॉलेशन करून देऊ, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला प्रलोभनं दिले जातील. आणि मित्रांनो, या सर्व गोष्टींचा अभ्यास करता तुम्हाला एक काम करायचं आहे की तुमच्या आजूबाजूच्या गावामध्ये या ठिकाणी कुसुम योजना असेल किंवा आता मागेल त्याला सौर कृषी पंप अंतर्गत या ठिकाणी कुठे कुठे इन्स्टॉल पंपाचं झालेलं आहे, किती पूर्वी झालेलं आहे किंवा आत्ता लगेच झालेलं आहे, तिथं तुम्हाला स्वतः जायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की साडेसातचा पंप या ठिकाणी तुम्हाला वैयक्तिक घ्यायचं असेल तर साडेचार लाख लागतात, तीनचा घ्यायचा असेल तर अडीच लाख लागतात आणि पाचचा घ्यायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी साडेतीन लाख रुपये लागतात. त्यामुळे या गोष्टीचा फायदा घेत मित्रांनो तुमचा थोडासा खर्ची वेळ होईल आणि पैसे पण या ठिकाणी खर्च होतील, पण या ठिकाणी तुम्ही ज्या ठिकाणी इन्स्टॉलेशन केलेलं आहे तिथे व्हिजिट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला व्हिजिट केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मेसेज आले, त्यांच्याशी संपर्क करायचे, कोणती कोणती सर्व्हिस अवेलेबल आहे, त्यांचं ऑफिस कुठं आहे, त्या ऑफिसला एकदा व्हिजिट करायचं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर मित्रांनो या ठिकाणी आजूबाजूलाच या कंपनीची या ठिकाणी रिपेअरिंग असेल किंवा प्रोडक्शन असेल चालू असेल तिथं सुद्धा या ठिकाणी व्हिजिट करू शकता. आणि यूट्यूबवरती अगदी या ठिकाणी रिसर्च रिसर्च न मारता या ठिकाणी गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती कंपनीचे वेगवेगळ्या प्रकारच्या कंपनीचे नाव टाकून किती दिवसापासून अस्तित्वात आहे, कोणत्या कोणत्या प्रकारची सर्व्हिस आहे, या सर्व गोष्टींचा अभ्यास करू करायचा आहे आणि नंतरच तुम्हाला वेंडर निवडायचं आहे. मित्रांनो, ही एक मोठी संधी आहे आणि या संधीचं सोनं करण्याचं काम तुमचं आहे. या ठिकाणी कोणत्याही गोष्टीचा रँडमली पद्धतीने विचार न करता सखोल विचार करा, कारण का यावरती तुम्हाला रोज काम करायचे आहे. मित्रांनो, रोज या ठिकाणी पाणी द्यावायचे आहे आणि पाच वर्षे याची सर्व्हिस तर तुम्हाला आहे जागेवरती येऊन. मित्रांनो, या ठिकाणी आपण फोन केल्यानंतर आमचा व्यक्ती पाच दिवसानंतर येईल, दहा दिवसानंतर येईल, चार दिवसानंतर येईल, अशा पद्धतीचे गाऱ्हाणे तुम्हाला ऐकायला मिळू नये. याची सर्व्हिस सुद्धा कशी आहे हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण का एकदा कंपनीनं प्रोडक्ट विकलं की त्यांचे जे काही कर्मचारी आहेत हे अगदी स्थूल पद्धतीने काम करतात, आजचे आज येत नाहीत. आपला तर या ठिकाणी कोणतं जे पीक असेल शेतामध्ये ते पीक वाळण्याची शक्यता असते, त्यामुळे त्यांची सर्व्हिससुद्धा चांगल्या प्रकारची असणं महत्त्वाचं आहे. त्या मोटरने पाणीसुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मारलं पाहिजे, दूर असेल तरी या ठिकाणी त्यांच्या प्लेट चांगल्या क्वालिटीच्या असल्या पाहिजेत. या सर्व गोष्टींचा सविस्तर अभ्यास करणं तुम्ही महत्त्वाचं आहे. आणि यूट्यूबवरचं न ऐका ऐकता या ठिकाणी तुम्ही गुगलवर जायचं आहे. गुगलवरती प्रत्येक कंपनीचा अभ्यास करायचा आहे आणि गुगलवरती जी काही ऑथेंटिक माहिती आहे त्या ऑथेंटिक माहितीचा सहारा घेतच तुम्ही जे काही वेगवेगळ्या प्रकारचे शेतकरी आहेत तुमच्या आजूबाजूला कुठं कुठे इन्स्टॉलेशन पंप झाले आहेत याचा सर्वे करून तिथे जाऊन व्हिजिट करून कंपनीचं ऑफिस व्हिजिट करून या सर्व गोष्टी करूनच या ठिकाणी वेंडर सिलेक्शन करायचं आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी एक तुम्हाला सांगायचं आहे की लवकरात लवकर वेंडर वेंडर जे आहे ते सिलेक्ट करा, कारण का ज्या काही चांगल्या चांगल्या कंपन्या आहेत त्या चांगल्या कंपन्याचं टार्गेट कंप्लीट झाल्यानंतर या ठिकाणी उडत आहेत, हे मला या व्हिडिओमधून सांगायचं आहे. आणि वेल पद्धतीने सर्वे करून तुम्ही एक चांगल्या प्रकारचं वेंडर निवडू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचा आहे, हा व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवायचा आहे. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच, धन्यवाद.